नांदुरा शहरातील 60 वर्षीय अब्दुल रहीम अब्दुल सत्तार हे नांदुरा पोलीस ठाण्यात पोहोचले. मात्र त्यांची चोरीची फिर्याद ऐकल्यावर ठाणेदारासह समस्त पोलीस कर्मचारी थक्क झाले. याचे कारण म्हणजे झालेली चोरी ही दागिने, रोख रक्कम व वाहनाची देखील नव्हती, तर ही चोरी होती चक्क गाढवांची. गुन्हेगारी जगतात झालेली ही अफलातून चोरी आणि त्याची घटना खमंग चर्चेचा विषय ठरली. खमंग यासाठी की या गाढवाची चोरी करून चोर त्याचं करील तरी काय? या घटनेनं हॉटेल ढाब्याच्या जेवणावर ताव मारणाऱ्यांना नक्की टेन्शन आलं असणार. कोणत्या तरी एका अज्ञात चोरट्याने 6 दिवसात एक नव्हे, दोन नव्हे, तब्बल 17 गाढवे चोरून नेल्याने मालक त्रस्त झालेत. चोरी गेलेल्या गाढवांमध्ये अब्दुल रहीम यांच्या 4, इतरांच्या 13 गाढवांचा समावेश आहे. मागील 21 ते 27 डिसेंबर दरम्यान अज्ञात चोरट्याने हा कारनामा केल्याचे त्यांनी फिर्यादीत नमूद केले आहे. चोरी गेलेल्या गाढवांची किंमत अंदाजे 85,000 आहे. थक्क झालेल्या नांदुरा पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे आणि या 17 गाढवांचा आणि त्यांची चोरी करणाऱ्याचा तपास लावण्याचं आव्हान पोलिसांसमोर उभं ठाकले. नांदुराच नव्हे तर जिल्ह्याच्या गुन्हेगारी जगतात झालेली ही अफलातून चोरी आणि त्याची घटना खमंग चर्चेचा विषय ठरली आहे.